इयत्ता 10वी, विषय गणित, भाग 1, SSC board पॅटर्नप्रमाणे पूर्वपरीक्षा उत्तरपत्रिका सन 2024 याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला ए, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्याय दिले आहेत, त्यापैकी अचूक उत्तराचा पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. गुण 4. पहिला प्रश्न आहे, 2, 5, 8, 11 या अंकगणिती श्रेणीतील फरक काढा. ए 2, बी 3, सी वजा 3, डी 4 आणि उत्तर आहे बी 3. प्रश्न दुसरा, जर ए बरोबर 2, बी बरोबर वजा 5, सी बरोबर 3 तर बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत किती? उत्तर पर्याय आहेत ए 1, बी वजा 1, सी 4, डी वजा 2. उत्तर आहे ए 1. पुढचा प्रश्न आहे, एक फासा टाकला असता नमुना घटकांची संख्या लिहा. ए 2, बी 4, सी 6, डी 8. उत्तर आहे सी 6. प्रश्न चौथा, एका पेनची किंमत 300 रुपये असून त्यावर 6% दराने SGST आकारला तर SGST टिंबटिंब होईल. ए 24, बी 12, सी 16, डी 18. उत्तराचा पर्याय आहे डी 18. प्रश्न दुसरा बी, खालील उपप्रश्न सोडवा. गुण 4. एक असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी डी बरोबर 7, डी एक्स बरोबर 35 व डी वाय बरोबर वजा 21 तर वायची किंमत काढा. वाय बरोबर डी वाय भागिले डी बरोबर वजा 21 छेद 7, वाय बरोबर वजा 3. प्रश्न दुसरा, एक नाणी फेकले असता नमुना अवकाश व नमुना घटकांची संख्या लिहा. उत्तर एस बरोबर एच टी, नमुना घटकांची संख्या नंबर ऑफ एस बरोबर 2. प्रश्न तिसरा, 31 ते 40 या वर्गाचा वर्गमध्य लिहा. वर्गमध्य बरोबर वर्गाची वरची सीमा अधिक वर्गाची खालची सीमा भागिले 2. वर्गमध्य बरोबर 31 अधिक 40 छेद 2, 71 छेद 2 बरोबर 35.5. एका शेअरची दर्शनी किंमत 100 रुपये व बाजारभाव 120 रुपये आहे, तर शेअरवर आकारलेले अधिमूल्य काढा. बाजारभाव बरोबर दर्शन किंमत अधिक अधिमूल्य 120 बरोबर 100 अधिक अधिमूल्य 120 वजा 100 आणि अधिमूल्य बरोबर 20 रुपये.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहा. गुण 4. एका रिस्टवॉच बेल्टची करपात्र किंमत 586 रुपये आहे. GSTचा दर 18% आहे. तर ग्राहकाला किती GST भरावा लागेल ते काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. घड्याळाची करपात्र किंमत बरोबर 586 रुपये, GSTचा दर बरोबर 18%, CGST बरोबर 18/100 गुणिले 586, GST बरोबर 105.48 रुपये. दोन नाणी एकाच वेळी फेकले असता खालील घटना लिहिण्यासाठी दिलेली कृती पूर्ण करा. एस बरोबर HH, HT, TH आणि TT. यानंतर नंबर ऑफ एस बरोबर 4. घटना बी जास्तीत जास्त एक काटा मिळणे आहे. ए बरोबर नंबर ऑफ ए बरोबर 3, बी बरोबर HH, HT आणि TH. Number of ए बरोबर 3. खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. 1. जर kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ 3 असेल तर केची किंमत काढा. x बरोबर 3 ही किंमत वरील वर्ग समीकरणात ठेवू. kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ 3 आहे. म्हणून के 3चा वर्ग वजा 10 गुणिले 3 अधिक 3 बरोबर 0, के 9 वजा 30 अधिक 3 बरोबर 0, 9 के वजा 27 बरोबर 0, के बरोबर 27/9, के बरोबर 3, म्हणून त्या वर्ग समीकरणाचे एक मूळ के आहे. दुसरा, 7 13 19 25 या अंकगणिती श्रेणीचे 19वे पद काढा. दिलेली अंकगणिती श्रेणी 7 13 19 25 येथे ए बरोबर 7, डी बरोबर 13 वजा 7 बरोबर 6, परंतु TN बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, टी 19 बरोबर 7 अधिक 19 वजा 1 गुणिले 6, 7 अधिक 18 गुणिले 6 बरोबर 7 अधिक 108, टी 19 बरोबर 115. दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे 19वे पद 115 आहे. पुढचा प्रश्न, सर्वेशने 100 रुपये दर्शनी किमतीचे 50 शेअर्स बाजारभाव 80 रुपये होता त्यावेळी विकत घेतले. त्या वर्षी कंपनीने 20% लाभांश दिला तर गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर काढा. येथे बाजारभाव रुपये 80, दर्शनी किंमत 100, शेअरची संख्या 50 आणि लाभांशाचा दर 20%.
एकूण गुंतवणूक बरोबर शेअर्सची संख्या गुणिले बाजारभाव बरोबर 50 गुणिले 80 बरोबर 4000 रुपये. प्रत्येक शेअरवरील लाभांश बरोबर दर्शनी किमतीच्या 20% म्हणजे 20 छेद 100 बरोबर 100 बरोबर 20. 50 शेअरवरील एकूण लाभांश बरोबर 50 गुणिले 20 1000 रुपये. आता परताव्याचा दर बरोबर एकूण लाभांश एकूण गुंतवणूक गुणिले 100 म्हणजे 1000 छेद 4000 गुणिले 100 बरोबर 25%. म्हणून गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर 25% आहे. 50 शेअर्स प्रत्येक कार्डवर एक संख्या याप्रमाणे 1 ते 40 या संख्या लिहिलेली 40 कार्ड एका पिशवीत आहे. त्यापैकी एक कार्ड उचलले असता त्या कार्डवरची संख्या 5च्या पटीत असण्याची संभाव्यता काढा. नमुना अवकाश एस बरोबर 1 2 3 4 5 डॉट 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 40, नंबर of S बरोबर 40. समजा घटना ए तिकिटावर संख्या 5च्या पटीत असणे, बी बरोबर 5 10 15 20 25 30 35 40, नंबर ऑफ बी बरोबर 8, प्रोबेबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद नंबर ऑफ एस 8 छेद 40 म्हणजे 1 छेद 5. प्रश्न तिसरा ए, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करा. गुण 3. 5x वजा 3y बरोबर 8 आणि 3x अधिक वाय बरोबर 2 ही एक सामायिक समीकरण सोडवण्यासाठी खालील चौकटीतील रिकाम्या जागा भरा. 5x वजा 3y बरोबर 8 आणि 3x अधिक वाय बरोबर 2 ही समीकरणे आहेत. या समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 3ने गुणू म्हणजे 9x अधिक 3y बरोबर 6. आता समीकरण 1 व समीकरण 3 यांची बेरीज करू. 5x वजा 3y बरोबर 8 आणि 9x अधिक 3y वजा 6 म्हणजे 14x बरोबर 14, x बरोबर 1 ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवून 1 3x अधिक वाय बरोबर 2, 3 अधिक वाय बरोबर 2 म्हणजे वाय बरोबर वजा 1. म्हणून समीकरणाची उकल एक्स वाय 1 वजा 2 आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. गुण 6. 1 व 140 यामधील सर्व 4ने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती? 4 8 12 16 136. वरील क्रमिका एक अंकगणिती श्रेणी आहे. ए बरोबर 4, डी बरोबर 4 आणि टी एन बरोबर 136. टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. 136 बरोबर 4 अधिक एन वजा 1 गुणिले 4. 136 बरोबर 4 अधिक 4 एन वजा 4 म्हणजे 4 एन बरोबर 136. एन बरोबर 136 भागिले 4, एन बरोबर 34.
ही किंमत आपण एस एनमध्ये टाकूया. एस एन बरोबर एन छेद 2 कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. एस 34 बरोबर 34 छेद 2 कंसात 2 कंसात 4 अधिक 34 वजा 1 गुणिले 4. एस 34 बरोबर 34 छेद 2 2 कंसात 4 अधिक 33 गुणिले 4. एस 34 बरोबर 34 छेद 2 कंसात 8 अधिक 132. एस 34 बरोबर 17. एस 17 बरोबर 2380. म्हणून 1 व 140 मधील सर्व संख्यांची बेरीज 2340 आहे. प्रश्न दुसरा, स्वराने 50,000 रुपये छापील किमतीचा लॅपटॉप विकत घेतला. दुकानदाराने या किमतीवर तिला 10% सूट दिली. लॅपटॉपवर GSTचा दर 18% आहे, तर CGST व SGSTचा दर काढा व स्वराला लॅपटॉप किती रुपयांना मिळाला. सूट बरोबर 10%. सुरुवातीला आपण सूट बरोबर 50,000 गुणिले 10 छेद 100, करपात्र रक्कम बरोबर 50,000 वजा 5,000 बरोबर 45,000. CGST बरोबर 45,000 गुणिले 9 छेद 100 बरोबर 450 गुणिले 9. CGSTचा दर 4050. SGSTचा दर 45,000 गुणिले 9 छेद 100 बरोबर 450 गुणिले 9 बरोबर 4050. लॅपटॉपची किंमत 45,000 अधिक 4050 अधिक 4050 बरोबर 53,100. म्हणजे स्वराला तो लॅपटॉप 53,100 रुपयास मिळेल. तिसरा, अंकाची पुनरावृत्ती न करता 0, 1, 2, 3, 4 या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली तर खालील घटनांची संभाव्यता काढा. 1. ती संख्या सम असेल. 2. ती संख्या 30 पेक्षा मोठी असेल. एस बरोबर 10, 12, 13, 14, 20, 21, 23, 24, 30, 31, 32, 34, 40, 41, 42 आणि 43. नंबर ऑफ एस बरोबर 16. घटना एसाठी अट तयार झालेली संख्या समसंख्या असणे आहे. उत्तर ए बरोबर 10, 12, 14, 20, 24, 30, 32, 34, 40, 42. नंबर ऑफ ए बरोबर 10. प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस 10 छेद 16 म्हणजे 5 छेद 8 असेल. यानंतर घटना सीसाठी अट तयार झालेली संख्या 30पेक्षा मोठी असणे ही आहे. सी बरोबर 31, 32, 34, 40, 41, 42, 43. नंबर ऑफ सी बरोबर 7. प्रोबॅबिलिटी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी छेद नंबर ऑफ एस 7 छेद 16.
प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. 1. दोन पुरुष आणि 5 स्त्रिया एक काम एका दिवसात पूर्ण करतात. तेच काम 4 पुरुष आणि 4 स्त्रिया 3 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम एकटा पुरुष किंवा एकटी स्त्री किती दिवसात पूर्ण करतील ते काढा. समजा एकटा पुरुष ते काम एक्स दिवसात व एकटी स्त्री ते काम वाय दिवसात पूर्ण करते. एका दिवसात पुरुषाने केलेले काम बरोबर 1/x, एका दिवसात स्त्रीने केलेले काम बरोबर 1/y, दोघांनी मिळून एका दिवसात केलेले काम बरोबर 1/4. पहिल्या अटीनुसार 2/x अधिक 5/y बरोबर 1/4, 2y अधिक 5x बरोबर 1 आणि छेदामध्ये xy छेद 4. तिरकस गुणाकार करूया. 8y अधिक 20x बरोबर xy, 20x अधिक 8y बरोबर xy. समीकरण क्रमांक 1. दुसऱ्या अटीनुसार 4/x अधिक 4/y बरोबर 1/3. तिरकस गुणाकार करूया. 4y अधिक 4x छेद 3 बरोबर 1/xy, 12y अधिक 12x बरोबर xy, 12x अधिक 12y बरोबर xy. समीकरण क्रमांक 2. समीकरण 1ला 3ने गुणू. 60x अधिक 24y बरोबर 3xy. समीकरण 2ला 2ने गुणून 24x अधिक 24y बरोबर 2xy. समीकरण क्रमांक 4. समीकरण 3 व 4ची बेरीज करून 60x अधिक 24y बरोबर 3xy, 24x अधिक 24y बरोबर 2xy. वजाबाकी केल्यानंतर 36x बरोबर xy, y बरोबर 36 ही किंमत समीकरणामध्ये ठेवूया. 20x अधिक 8 कंसात 36 बरोबर xy, 20x अधिक 288 बरोबर 36 x, 20x वजा 36x बरोबर वजा 288, वजा 16x बरोबर वजा 288, x बरोबर 288 छेद 16, x बरोबर 18. पुरुष 18 दिवस आणि स्त्री 36 दिवसात हे काम पूर्ण करेल. 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या 5 पटीपेक्षा 6ने अधिक व अजून बाकी 1 येते, तर भागाकार व भाजक बरोबर किती? समजा भाजक बरोबर x मानू. भागाकार भाजकाच्या 5 x अधिक 6, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी 460 बरोबर x कंसात 5x अधिक 6 अधिक 1.
5x वर्ग अधिक 6x अधिक 1 वजा 460 बरोबर 0. 5x वर्ग अधिक 6x वजा 459 बरोबर 0. 5x वर्ग वजा 45x अधिक 51x वजा 459 बरोबर 0. 5x कंसात x वजा 9 51 कंसात x वजा 9 बरोबर 0. 5x अधिक 51 आणि x वजा 9 बरोबर 0. 5x अधिक 51 बरोबर 0 किंवा x वजा 9 बरोबर 0. x बरोबर वजा 51 छेद 5 किंवा x बरोबर 9. 9 ही नैसर्गिक संख्या आहे म्हणून उत्तर 9 असेल. प्रश्न पाचवा, एक्स व वाय चलातील एक सामायिक समीकरणापासून पुढील निश्चयक मिळते. तर डी 4 3 6 5, dx बरोबर 4 8 a 5, dy बरोबर a 4 b 4 8. या ठिकाणी आपल्याला ए आणि बीच्या किमती काढायच्या आहेत. सुरुवातीला डी बरोबर 4 गुणिले 5 वजा 3 गुणिले 6 20 वजा 18 बरोबर 2. यानंतर dx बरोबर 4 गुणिले 5 वजा ए गुणिले 8 म्हणजे dx बरोबर 20 वजा 8 ए. dy किंमत काढून घेऊया. 4 4 बी 8, 4 गुणिले 8 वजा 4 गुणिले बी, dy किंमत 32 वजा 4 बी. यानंतर एक्स आणि वायची किमती काढूया. एक्स बरोबर dx भागिले डी वजा 2 बरोबर 20 वजा 8 ए. यानंतर एक्स बरोबर dx भागिले डी वजा 4 बरोबर 20 वजा 8 ए वजा 20 वजा 4 बरोबर वजा 8 ए वजा 24 बरोबर वजा 8 ए 24 बरोबर 8 ए 24 छेद 8 बरोबर ए, ए बरोबर 3. यानंतर वायची किंमत काढू. वाय बरोबर dy छेद डी म्हणजे 4 बरोबर 32 वजा 4 बी छेद 2, 8 बरोबर 32 वजा 4 बी, 8 वजा 32 बरोबर वजा 4 बी, वजा 24 बरोबर वजा 4 बी, 24 बरोबर 4 बी, 4 छेद 24 छेद 4 बरोबर बी म्हणजे बी बरोबर 6. धन्यवाद.